नमस्कार मैत्रिणींनो, Bilwa's Handmadeमध्ये सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चौरंगाचं आसन. यासाठी दोन ब्लाऊज पीस घेतले आहेत. हे ब्रोकेड ब्लाऊज पीस आहेत, एक हिरवा आणि पिवळा. थोडेसे पॉलिएस्टर मिक्स असल्यामुळे मला हे पन्नास रुपयाला एक असं मिळालेलं आहे. ज्या चौरंगाला आपल्याला कव्हर शिवायचं आहे त्याचं माप घेऊया. लांबी आणि रुंदी दोन्ही मापं घेते. हा जो चौरंग आहे तो वीस बाय वीस इंचाचा आहे. अधिक एक इंच जास्ती शिलाई करता माया मी सोडते आहे आणि दुसऱ्या ब्लाऊज पीसवर एकवीस इंचाचा एक चौरस कापून घेते. हे ब्लाऊज पीस मी अस्तर म्हणून वापरते आहे. घरी ते उपलब्ध होतं म्हणून मी तेच वापरते. आपण पिवळ्या रंगाचं मॅचिंग असं अस्तरही घेऊ शकतो. यावर एकवीस इंच ते एकवीस इंच असा चौकोन आखून कापून घेते. आता या अस्तराच्या मापानीच आसनाचा वरचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. मी इथे पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे, ज्याचा वापर मी करणार आहे. पिवळ्याऐवजी लाल किंवा जांभळा रंगही छान दिसतो. आपापल्या आवडीनुसार आपण कुठलाही रंग वापरू शकतो. हिरव्या रंगाचा कपडा मी आंब्याची पानं करण्याकरता वापरणार आहे. दोन्ही भाग कापून घेतलेले आहेत. आता कपड्याची सुलट बाजू वरच्या बाजूला ठेवून त्यावर अस्तराचा भाग जोडायचा आहे आणि त्याला चारही बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे. केवळ एका बाजूनी दोन इंच सोडून द्यायचं आहे, जिथून आपल्याला ते आसन सुलट करून घेता येईल. मी चारही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे आणि दोन इंच जागा मोकळी सोडली आहे, तिथून ते आसन आता सरळ करून घेते. पानं कापण्याकरिता आधी पेपरवर पानाचा आकार काढून घेतला आहे. पेपरला अर्ध्यातून फोल्ड केली आहे आणि लांबी रुंदीच्या खुणा करून पानाचा आकार काढते आहे. मला पानाची रुंदी चार इंच हवी आहे म्हणून त्याच्या अर्धे दोन इंच आणि वरती शिलाईसाठी माया अर्धा इंच असे अडीच इंचाची खूण करते आहे. लांबीमध्ये आठ इंचाची खूण केली आहे आणि त्यात अर्धा इंच शिलाईकरता माया सोडली आहे, म्हणजे एकूण साडेआठ इंच आपण घेतोय. त्या दोन्ही मापांच्या आधाराने पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. हे कागदाचे पान हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवून इतर पानं कापून घ्यायची आहेत. एकतर तुम्ही खडूने आखून ते कापू शकता किंवा मी इथे करते आहे तसं टाचणीनी कागद त्यावर फिक्स करून साईडनी पान कापून घेऊ शकता. पानाची रुंदी चार इंच जास्त वाटते, परंतु चौरंगाची उंची ही जास्त असल्यामुळे पानही मोठं हवं आहे आणि त्यामुळे रुंदी आणि उंची दोन्हीही जास्त घेतली आहे. अशा प्रकारे हे पान कापून घ्यायचं आहे. या पानांसाठी अस्तरही त्याच मापाने कापून घेतलं आहे. त्यासाठी हिरव्या रंगाचं दुसरं ब्लाऊज पीस वापरते आहे. हे थोडं कॉटन मिक्स असल्यामुळे सुळसुळीत नाही आहे आणि मला आखून कापायला सोपं जात आहे, म्हणून मी आखून कापून घेतलं आहे. अशी एकूण बारा पानं आणि बारा अस्तराची पानं कापून घेतलेली आहेत. आता ती दोन्ही एकमेकांना जोडायची आहे. पानाला अस्तर जोडत असताना अस्तरावर पानाची सुलट बाजू पालथी ठेवली आहे आणि कडेनी शिवण मारली आहे. पानाचा वरचा भाग उघडाच ठेवलेला आहे. पानाच्या कडांवर शिवण मारून घेतलेली आहे. आता त्याच्या शिवणीच्या बाजूकडे छोटे छोटे कट देते आणि ते पान उलटं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पान तयार होईल. वरचा टोकाकडचा भाग जर नीट निघाला नाही तर एखाद्या टोकदार वस्तूने त्याला नीट काढता येतं. पान सरळ केल्यानंतर त्याच्या कडांवर दाब शिलाई दिली आहे.
आता पानाच्या मध्ये सरळ रेषेत बारीक गोटापट्टी लावते आहे. ही मी शिवून घेतलेली आहे. फॅब्रिक ग्लूनेही ही चांगली व्यवस्थित चिटकवता येते. अशा पद्धतीने मी इतरही पानं तयार करून घेतली आहेत. आता चौरंगाला कडेला आणि मधल्या बाजूला जी फुलांची माळ लावणार आहोत ती पाहूया. असा पाकळीचा आकार मी कागदावर कापून घेतला आहे आणि हिरव्या आणि केशरी रंगाच्या कापडावर असाच आकार कापून घेतलेला आहे. सुईमध्ये दोरा ओवून त्या त्यात खालच्या बाजूला एक छोटा मोती आणि त्यानंतर एक मोठा मणी टाकते आहे आणि त्यानंतर घंटी टाकते आहे. दोरा घंटीतून निघून जाऊ नये म्हणून मोठा मोती टाकला आहे. आता सुई उभी खोचून त्यामध्ये या पाकळ्या ओवून घेते आहे. सुरुवातीला केशरी रंगाच्या आठ पाकळ्या, त्यानंतर चार हिरव्या, त्यानंतर पाच मणी, पुन्हा केशरी आठ पाकळ्या, पुन्हा चार हिरव्या पाकळ्या, पुन्हा चार मोती, पुन्हा केशरी आठ पाकळ्या, पुन्हा चार हिरव्या पाकळ्या आणि चार मोती अशा प्रमाणात मी ती माळ तयार करून घेतलेली आहे. अशा एकूण पाच माळा आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. या माळा गणपतीच्या मागे डेकोरेशनसाठीही खूप सुंदर दिसतात. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा झाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे. आता या माळा आणि पानं आपण मूळ आसनाला जोडूया. आसन अर्ध करून अर्ध्या भागात खूण करून घेते. अर्ध्या भागाला पुन्हा एकदा फोल्ड करून अजून दोन्ही बाजूला दोन खुणा करून घेते. मधल्या खुणेवर आपल्याला माळ जोडायची आहे आणि बाजूच्या इतर दोन खुणांवर पानं जोडायची आहेत. आसनाचा सरळ भाग वर ठेवून त्यावर पानं जोडून घेते. पानं जोडताना ती पालथी ठेवायची आहेत आणि मग शिवण मारून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खुणांवर पानं ठेवून त्यावर शिवण मारून घ्यायची. आसनाच्या मध्यभागी जी खूण केलेली आहे त्या खुणेच्या आजूबाजूला जागा सोडून पानं बाहेरच्या दिशेने लावायची आहेत. अशा प्रकारे मी सगळी पानं जोडून घेतली आहे. आता त्याला माळा जोडून घेते आहे. सुईने आसनाला माळ टाचून घ्यायची आहे.
अशा प्रकारे मधल्या खुणेवर एक, दोन्ही कॉर्नरला एक एक आणि बाजूच्या कडांवरही मध्यभागी एक एक अशा पाच माळा जोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यावर लेस लावून घेतली आहे.
आसनाच्या चारही बाजूनी कडेला लेस लावून घेते आहे.
हे आसन आवडलं की नाही ते नक्की कळवा. धन्यवाद.